आणि मग त्याच्यामध्ये सगळं असं असतं ना की ते सांस्कृतिक सुद्धा असतं.
हो.
म्हणजे कसं की बायकाच सणवार करणार, मग बायकाच सणवार करत असताना एकमेकींना कमी जास्ती म्हणणार की म्हणजे त्या विधवेनी ओटी नाही भरायची, सवाष्णच असली पाहिजे, मग मुलगा असेल ती जास्ती.
हं. हं. हो. हां.
म्हणजे आपल्यामध्ये लग्नाने एक उपजाती निर्माण केली आहे बायकांमध्ये, ज्याच्यामध्ये कमी जास्ती आहेत.
हो, हो.
आणि मग वरती व्यवस्थांनी हे तयार केलं आहे आणि व्यवस्थाच म्हणणार बघा स्त्री स्त्रीची शत्रू आहे, कारण सासू सुनेचं पटत नाही.
हं. खरी गोष्ट आहे. हो.
पण मग जेव्हा आपण असं म्हणतो की सासू सुनेचं का पटत नाही असा जर विचार केला, आणि सासू सुने नातं कुणामुळे तयार झालं, तर एका पुरुषामुळे तयार झालं ना.
हं. खरं आहे.
आणि मग तो पुरुष काय करतो, तर तो पुरुष आईकडनंही लाड करून घेतो, बायकोकडनं करून घेतो, आणि वरती म्हणतो आई आणि बायको म्हणतात, आणि मग इतका वैताग येतो की दारू पितो आणि मोकळा होतो.
हां.
म्हणजे त्या भांडणात काही पडत नाही तो, कोणाची बाजू घ्या किंवा मग घेतली तर एकदम आईची घ्यायची नाही तर एकदम बायकोची घ्यायची, म्हणजे न्याय मिळत नाही ना त्याच्यातून.
हं. खरं. हो, हो. हं.
त्यामुळे या पद्धतीनेच्या गोष्टी नाही झाल्या पाहिजेत. ही व्यवस्था आहे आणि ही व्यवस्था स्त्रियांना स्त्री शत्रू म्हणून उभं करते, आपला काही दोष नाहीये असं बायकांना सांगून भगिनी भाव जागा करणं.
हो. हं. क्या बात है! हं.
आणि मग तेव्हा त्यांना असं उदाहरण पण देणं की बघा नाक्या नाक्यावर मारामाऱ्या कोण करतंय, पुरुषच करतात. खुनाखुनी कोण करतंय, जास्ती करून पुरुषच करतात. भाऊबंदकी शब्द तर आपल्याला माहीत आहे, आणि बाप आणि लेकाचं काय फार मोठं पसतं का, किंवा जावई आणि सासऱ्याचं नाहीच पटत.
हं, हं. हं. हो.
पण आपण कधी म्हणतो का की बघा ना पुरुष पुरुषांचे वैरी आहेत, नाही म्हणत ना, हे वाक्य कधीच नाही, उलटं म्हणतो.
हं. नाही, नाही, नाही.
तर उलटं म्हणणं म्हणजे स्त्री स्त्रीची शत्रू आहे सतत म्हणत राहणं हे पुरुषी राजकारण आहे. तर या गोष्टी समजावून सांगणं म्हणजे काय होतं, स्त्री चळवळीचं महत्त्वाचं काम काय असतं की आपल्याला स्वतःचे अनुभव असतात, पण आपल्याला त्याची कारणं बाहेरची नीट व्यापक कळलेली नसतात.
बरं. हो. हं, हं, हं.
आपलं सासूबरोबर पटत नाही की आपण पर्सनली म्हणतो ना की ती तशी आहे म्हणून पटत नाही, पण आपल्या असं नाही लक्षात येत की अरे आपण आपलं घर सोडून आलोय, ती पण तिचं घर सोडून आली होती, मग तरुण वयात तिला तिच्या सासूने त्रास दिला होता, म्हणजे ही चेन सुरू राहते ना.
बरोबर. हो. खरी आहे. हं. हं. खरं आहे. हं.
पण जेव्हा बाईला कळतं की ही व्यवस्था असं करतीये, मधला माणूस बघा काय करतोय, तर मग बायका बायकांमध्ये भगिनी भाव निर्माण होतो.
बरोबर.
म्हणून मग स्त्री चळवळ म्हणत आली की भगिनी भावाची कशी गरज आहे, आपण समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे सासवा सुनांमध्ये नातं चांगलं व्हायला लागलं स्त्री चळवळीमुळे.
हो. हं, हं.
आणि मग अशा सासवा सुनांचे आपण गौरव केले, सत्कार केले की म्हणजे मग सासूला पण वाटतं ना, दुसरीने बघितलं की पहा तिचा गौरव झाला.
अच्छा. अच्छा. क्या बात है! हां. बरोबर. खरं आहे.
मग सासू संमेलन घेतलं औरंगाबादमध्ये, मग सून संमेलन घेतलं, मग त्याच्यामध्ये व्यवस्थात्मक बोललं गेलं.
हां. अरे वाह! खरं आहे.
म्हणजे मग बायकांना हे कळत आलं की ही व्यवस्था दोषी आहे या सगळ्याला.
हं, हं, हं.
आणि मग बायकांचा कॉन्फिडन्स वाढला. मग आता बायकांचा कॉन्फिडन्स वाढला, त्या शिकायला लागल्या, त्या नोकरी करायला लागल्या, तरी त्या मुलं सांभाळतात, तरी त्या स्वयंपाक करतात. म्हणजे एकीकडे अगदी दशभुजा वगैरे म्हणतात तसं, दुसरीकडे आपण त्यांना असं म्हणतो की हा जो आहे की मी कशी इंडिपेंडंट आहे आणि असं सगळं, हा सुपर वुमन सिंड्रोम आहे.
हो. हं. हो.
तुमचं पुन्हा बळीच आहात तुम्ही, डबल गुलाम होताय, तर हे लक्षात घ्या.
हो, हो. खरंय. हो.
आणि मग म्हणा की मी आता नोकरी करते तर मी नाही दोन्ही वेळचा स्वयंपाक करू शकणार, मी नाही मुलांचा अभ्यास घेणार, तुम्ही घ्या.
हं.
आणि मग ते अरेला कार्य नाहीये, पण हे परस्पर सामंजस्य पाहिजे.
बोललं गेलं पाहिजे. हो, हो.
म्हणजे एका बाजूनी जी बाई सरेंडर होत होती किंवा ती त्यागी होती, ती सोशिक होती, हां, ती प्रेमळ होती, मग आता ही सगळी मूल्य चांगली आहेत की नाही, मग ते पुरुषांना का नको?
खरंय. हं, हं, हं. हो, हो. हं.
मग पुरुषांना त्यागी असायला काय हरकत आहे, त्यांनी काय सोशिक असू नये.
खरंय.
तर हे जे आहे हे एका बाजूनी बाईला अगतिकतेतून करायला लागणं आणि तिचं गौरवीकरण करणं, कशी सोसते ना बिचारी, म्हणजे मग ती कशी आर्यपतिव्रता आहे ना.
हं. हां. हं.
तर या पद्धतीच्या गोष्टी या बरोबर नाही आहेत. ही जी मूल्य सांगितली जात आहेत हे बाईला कळलं पाहिजे.
ते समजलं गेलं पाहिजे खरं तर. ते टॅग दिले जातात आणि त्या त्या अंतर्गत म्हणजे काही गोष्टी घडतात किंवा घडवल्या जातात.
एक्झॅक्ट, बरोबर. कारण तिलाही बरं वाटतं ना कोणतरी गौरवीकरण केलं की अरे वा किती चांगली आहे वगैरे.
हां. हो, हो, हो. बरोबर.
मग तिला जेव्हा हे कळतं की असं नाही आहे, स्त्री चळवळ असं नाही म्हणत सारखं भांडा किंवा म्हणजे तुम्ही अन्याय करा, पुरुषांनी इतके वर्ष केलं, अजिबात नाही म्हणत आहे.
हं, हं. हो.
स्त्री चळवळ म्हणते कोणीच हिंसक होऊ नका, पण दोघंही जण समंजस राहा, दोघांनी त्याग करा.
बरोबर आहे. हं. खरं आहे. आणि ती काळाची गरज पण आहे आता. <chuckles>
एक्झॅक्टली. आणि म्हणून आम्ही ना समजदार जोडीदार हा प्रकल्प घेतला होता.
अच्छा.
तो असा साधारण ग्रामीण भागामध्ये जास्ती करून घेतला.
बरं. हं, हं.
तिथे ग्रामीण भागातल्या पुरुषांशी आपण बोललो आणि मग तिथे पुरुषांना पाळी काय असते, मग बायकोला बाळंतपणात कसा त्रास होतो, मग बायकोला घरकाम सारखं कसं करायला लागतं, त्यांनी तिची चिडचिड होतीये, तिच्या लैंगिकतेचे काही प्रॉब्लेम्स आहेत का, तुझ्या लैंगिकतेचे काही प्रॉब्लेम्स आहेत का.
हं. बरं. हं. हो. हं. हं.
म्हणजे असं जे आहे ना की पुरुषाला वाटतं लैंगिक सुख म्हणजे काय मी घेणारच, आणि म्हणजे एका अर्थाने बायकोवरती बलात्कार करण्याचा परवाना असल्यासारखं की बायकोच आहे ना, तिने द्यायलाच पाहिजे मला.
हं, हं, हं. लग्न. हो, हो.
आणि बाईलाही वाटतं की लैंगिक सुख म्हणजे आपण द्यायचं असतं, म्हणजे त्याच्यात काही स्वतः सहभागी व्हायचं, तो आनंद घ्यायचा, माझा राईट आहे, असं नाही ना बाईला पण वाटत.
खरं आहे. हो.
त्याच्यामुळे या कल्पना बदलल्या पाहिजेत.
हं, हं, हं.
घरकामात पुरुषांनी सहभागी व्हायला पाहिजे, मुलांच्या संगोपनात, आणि त्या संगोपनामध्ये खूप सर्जनशील गोष्टी आहेत, पण त्या जर तुमच्यावर लादल्या गेल्या, म्हणजे बाईला तेच तेच करायचं असलं तर तिला कंटाळा येतो ना.
हो. खरं आहे.
त्याच्यामुळे तू थोडं केलं आणि त्यांनी केलं तर दोघंही त्याच्यातलं जी सर्जनशीलता आहे ती तुम्ही जपू शकाल आणि मग ते आनंदी होईल.
बरोबर. हं.
तर या पद्धतीनेचं सहजीवन चांगलं होण्यासाठी, आणि मग तुमचं सहजीवन चांगलं झालं तर नॅचरली मुलांची ग्रोथ चांगली होते.
बरोबर.
म्हणजे आपल्याकडे कसं म्हणतात की एका छताखाली आई वडील राहत असले तर मुलं चांगले संस्कार होतात.
हो.
त्याच्यामध्ये एक शब्द मिसिंग असतो, तो असा आहे की एका छताखाली आई वडील गुण्या गोविंदांनी नांदत असले तर मुलांवर चांगले संस्कार होतात.
खरंच. हो.
आता काय होतं, आपण सारखं धरून चालतो की एका छताखाली एका छताखाली, म्हणजे थोडक्यात डिवोर्स घेऊ नका, मग आम्ही कसे वागू.
हं. हो.
मग त्याच्यात असं होतं की मुलांना असं वाटतं, म्हणजे मुलग्यांना वाटतं की नवरा जर का असाच वागत असेल तर पुरुषांनी असंच वागायचं असतं, आणि मुलीला वाटतं आई जर सहन करत असेल तर बाईने असंच सहन.
बरोबर. हो.
मग ते पिढ्यानपिढ्या चालू राहतं आणि आजवर ते तसंच झालंय.
बरं. चालू राहतं.
त्याच्यामुळे हे बदलायला पाहिजे. पण मग आता होत आहे कसं की व्यवस्था, म्हणजे तू जे म्हणालीस बदल काय काय झाले, तर व्यवस्था नाही बदली, खूप नाही बदलली ना.
हं, हं, हं.
म्हणजे कायदे आले पण पोलिसांची मानसिकता नाही बदलली, जज आणि वकिलांची मानसिकता नाही बदलली, शिक्षकांची नाही बदलली, असं झालं.
हो, हो, हो. हं, हं.
त्यामुळे व्यवस्था एकीकडे कायदे कानून करून थोडी थोडी बदलतीये, पण शेवटी ती पितृसत्ताक पुरुषप्रधान आहे.
पण ते मानसिकता खरं तर बदलली गेली पाहिजे किंवा ती वृत्ती जी आहे ती बदलली गेली पाहिजे.
एक्झॅक्टली. हं, हं, हं.
ते महत्वाचं आहे.
आणि ती बदलणं खूप अवघड आहे. मग ती जर तुम्हाला बदलायची असेल तर ती घरापासून सुरुवात व्हायला पाहिजे, पण नुसती घरातून चालत नाही.
खूप हां. हो.
कारण मग आमच्यासारख्या लोकांनी असं सुरू केलं की मुलीलाच का बाहुली द्यायची आणि मुलाला का विमानं आणि असं, तर मग दुसरं समजा केलं की मग दोघांनाही काय पाहिजे ते घ्या असं.
हं. हां. हं.
मग असं वाटलं की काय पाहिजे द्या असं मुलांना म्हटलं तरी मुलगी बाहुलीच घेते, म्हणजे ते नैसर्गिक आहे की काय.
हां.
पण मग आम्ही म्हटलं की लगेच नैसर्गिक म्हणून शिक्का मारू नका, बाहेर ती ते बघत असते.
हां.
म्हणजे आपल्या घरात वेगळं वातावरण आहे पण बाहेर वेगळंच आहे ना, मग तिला त्याचं अट्रॅक्शन असतं, त्यामुळे सुद्धा ती ते करत असेल ना.
हो. हं.
म्हणजे खरंच तिचा तो चॉईस आहे का कंपेल चॉईस आहे.
हं.
तर त्या पद्धतीने व्यवस्था बदलण्यासाठीचे प्रयत्न स्त्री पुरुष दोघांनी मिळून करायला पाहिजे आणि सर्वांनी मिळून.
बरोबर.
म्हणजे म्हणून असं जे रामदासांनी म्हटलंय की सामर्थ्य आहे चळवळीचे, एका दुजाचे काम नव्हे.
हो. बरोबर.
त्याच्यामुळे आपल्याला जर व्यवस्था बदलायची असेल तर चळवळ असायला पाहिजे.
खरं आहे.
आणि मग चळवळ जर का आपल्याला असायला पाहिजे असेल तर चळवळीला बदनाम करण्याचं जे राजकारण आहे, विशेषतः स्त्री चळवळीला, ते व्यवस्था तशीच राहावी म्हणून आहे.
हो, हो, हो. हं, हं, हं.
आणि त्यांना वाटतंय ते पुरुष विरोधात आहे, म्हणूनही त्यांना ते चळवळ नको, कारण माझ्या घरात होणार आहे ना ते, आणि मग माझ्या घरातलं नको आहे मला, शेजारी ज्ञानेश्वर जन्माला यावा, शिवाजी जन्माला, घरात नको.
हो. खरं आहे. खरं आहे. शिवाजी. हां.
त्याच्यामुळे स्त्री चळवळीला म्हणून खूप विरोध आहे. पण मग बदल खूप झाले आहेत, पण व्यवस्था अजून बदललेली नाही.
हं, हं, हं.
व्यवस्था बदलायला बघते, पण आता तर आपण बघतो ती मागे पण चालली आहे.
हं, हं, हं.
म्हणजे आता जो सांस्कृतिक राष्ट्रवाद येतोय त्यांनी पुन्हा बायकांना सगळ्या नवस सायास आणि अध्यात्म आणि देव याच्यामध्ये ढकललं जात आहे.
हो. हां, हां.
आणि बायकांना सुद्धा काय होतंय की त्याच्यातलं म्हणजे काय चांगले चांगले कपडे घालणं आणि काय काय ते सोपं आहे सगळं ना, तर ते हवं वाटतं, आकर्षक वाटतं.
हं, हं. हो.
मग त्यांच्याही लक्षात येत नाही की आपलं स्वातंत्र्य जात आहे आणि त्याच्यामुळे आपण मागे फिरण्याची पण एक भीती दिसते.
हं. खरं आहे.
पण एकीकडे असं आहे की आतून बायका बदलल्या आहेत, म्हणजे त्या जरी आज सणवार करत असतील कारण ती मज्जा वाटते म्हणून, तितक्या त्या पूर्वी इतक्या राहिलेल्या नाही आहेत.
हो. हो. ते ते अगदी खरं आहे.
हां, दिसत हो.
आणि तो बदल दिसूनही येतो आपल्याला. खरं आहे.
आणि मग असं होत आहे ना की काही ठिकाणी मागे गेले आहेत, काही ठिकाणी खूपच पुढे गेले आहेत, आणि मग ते पुरुषांना झेपत नाहीये कारण पुरुष बदलले नाहीये.
हो, हो. <chuckles>
म्हणजे शेवटी असं आहे की नाही की आधी पुरुष वरती होते मग बायका खाली होते.
हां.
मग आता समजा असं झालं विषमताच राहणार.
खरंय.
त्याच्यामुळे बाईकनी पण थोडं खाली, पुरुषांनी असं करून एकत्र यायला पाहिजे.
खरंय.
मग त्याकरता सामंजस्य पाहिजे आणि त्याकरता मिळूनच्या गोष्टी करायच्यात आपण.
हं.
असं स्त्री पुरुष दोघांनाही वाटायला पाहिजे.
बरोबर.
आता हे आपण सारखं स्त्री पुरुष स्त्री पुरुष म्हणतोय, पण तू आता LGBTIQ तेही बघितलं असेल.
हो, हो. हो.
त्याच्यामुळे ते जे आत्तापर्यंत होतं, म्हणजे कसं असतं बघ की आपण सारखं म्हणतोय स्त्री दुय्यम पुरुष प्रधान असं आपण सारखं म्हणतोय, आणि LGBTIQ तर पूर्ण उपेक्षित, म्हणजे ते कुठे आहे तसंच धरलं जात नव्हतं.
हं, हं, हं. हो, हो. खरंय, खरंय.
आणि मग तसा मुलगा मुलगी निघाली तर त्याला डिसोन करणं, त्याला मारहाण करणं, असं खूप घराघरामध्ये होतं.
हं. खूप हां, गोष्टी घडतात.
तर आता ही चळवळ आलेली आहे, त्याच्यामुळे स्त्री चळवळीला दुय्यमत्वाचा काय म्हणतो आपण चटका, वेदना बसलेली असल्यामुळे स्त्री चळवळीला LGBT आपली वाटते की आम्ही दुय्यम, तुम्हाला तर काहीच मानत नाही, त्याच्यामुळे चला बरोबर येऊया.
हां. हं, हं, हं. हं, हं, हं. अच्छा. बरं.
म्हणून मग आता आपण असं म्हणतो, म्हणजे आपलं मिळून सारे जणी मासिक आहे ना, तर त्यांनी आता हे मासिकावरती बघ बाई शिट्टी वाजवते, तर बाईने शिट्टी नाही वाजवली पाहिजे.
हां. हो.
म्हणजे जे आपण सांस्कृतिक बोलतो आहे, तर शिट्टी वाजवली म्हणजे काय, शिट्टी वाजवून काहीतरी मवालीगिरी केलं असं नाही म्हणत आहे, पण काहीतरी शिट्टी वाजवण्याचा एक उत्स्फूर्त दाद देण्याचा असू शकतो, आणि तो बाईने द्यायला काय हरकत आहे.
हो, हो, हो. खरंय. हं. हो, हो.
मग ही कमला भसीन म्हणून आहे, ती आत्ता वारली, पण कमला भसीननी इंटरनॅशनल लेव्हलला पुरुषांमध्ये काम केलं.
हं, हं, हं. बरं. हं, हं.
म्हणजे ती पुरुषांशी संवाद साधून, पुरुषांशी बोलून की तुम्ही आज जागे व्हा, तुम्ही जर आज जागे झाला नाहीत तर बायका खूप पुढे निघून जातील आणि तुमची खूप पंचायत होईल.
हं. अच्छा. हं. <chuckles>
असं कधीतरी असं सांगत, कधीतरी त्यांना पाठीवरून हात फिरून शहाणे वारे, कशाला दारू पिता, कशाला हिंसा करता, असं करत करत पुरुषांपर्यंत पोचण्याचा, म्हणजे त्यांच्या मनापर्यंत पोचण्याचा एक प्रयत्न हिने केलाय.
हां, हां. हां. बरोबर. हं.
आणि मग आपण आता मिळून साऱ्या जणीमध्ये असं म्हणतो, आता हे बघ 50 वर्ष झालीत, आंतरराष्ट्रीय महिला वर्ष 1975 साली झालं, आत्ता त्याला 50 वर्ष पूर्ण झाली.
हं. हो, हो, हो.
त्याच्यामुळे हे सगळे 75 साली स्टॅम्प्स वेगवेगळ्या देशात आले ते, आणि आता आपण मुंबईला चलो मुंबई असं म्हणून एक परिषद घेणार आहे, Maharashtra स्त्री मुक्ती परिषद, ज्याच्यामध्ये 50 वर्षात Maharashtra त काय झालं स्त्री चळवळीच्या अंगाने, तर हे घेतलंय.
अच्छा. हां, हां, हां. हं, हं. अच्छा. बरं. अच्छा.
आणि आपली टॅगलाईन अशी आहे की ती म्हणजे बाई, ते म्हणजे LGBTIQ, तो म्हणजे पुरुष, यांचा स्वतःशी आणि परस्परांशी नव्यानं संवाद होण्यासाठी मासिक नवे चळवळ.
हो. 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 क्या बात है!
म्हणजे आपण असं म्हणतो की आता चळवळीचे स्वरूप पण बदलत चालली आहेत ना, तर आता प्रत्यक्ष येऊन भेटणं, कुठतरी मोर्चे काढणं हे होतंय, पण हे कमी होत आहे.
खूपच छान. बदलले. हो, हो. कमी, हो.
तर मग मासिकासारख्या माध्यमातून तुम्ही लिहितवा, तुम्ही वाचतेवा, तुम्ही बोलतेवा असं म्हणत आपण, आणि याचं नाव जरी मिळून साऱ्या जणी असलं तरी आपण सारखे म्हणतो की याच्यामध्ये सारे जण पण आहेत.
खरंय. हं.
हां, आणि मग ते कसं सांगतो की आम्हाला एक दोन जणांनी असं म्हटलं की ताई तुमचं मॅगझिन खूप छान असतं, पण समजा आता आम्ही हे असं वाचतोय क्लिनिकमध्ये, तर मिळून साऱ्या जणी आणि पुरुष वाचतोय म्हणजे आम्हाला असं वाटतं की जरा ऑड वाटतं की बायकांचं वाचतं, तर तुम्ही नाव बदला.
हां, हां, हां. हां. हां.
तर आम्ही त्यांना असं म्हटलं आम्ही नाव तर नाही बदलणार इन प्रिन्सिपल, कारण आम्हाला असं वाटतं की मित्रांनो असं सभेत सर्रास म्हणतात पा, आपण बसलेला असतो, आपण समंजसपणे म्हणतो ठीक आहे मित्रांनो मध्ये आम्ही मैत्रिणींनो पण आहे, तर तुम्ही आता समंजस व्हा आणि मिळून साऱ्या जणीमध्ये सारे जण पण आहेत, हे तू हा समजलं.
हं, हं, हं. हं, हं. हो, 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 हो. हां. <chuckles> खूप छोटी गोष्ट आहे. खरं तर खूप छोटी गोष्ट आहे, पण ती समजणं महत्वाचं आहे. <chuckles>
तर म्हणून आम्ही मधल्या एका पॉइंटला म्हणजे 5 वर्षापूर्वी आम्ही अजून एक आधी अगदी सुरुवातीला म्हणजे 36 वर्षापूर्वी विद्यार्थी बाळांनी हे सुरू केलं, तेव्हा टॅगलाईन होती स्वतःशी नव्यानं संवाद सुरू करणारं मासिक.
हां. बरं.
कारण आपल्याशी बोलायला पाहिजे पहिलं आणि नव्यानं बोलायला पाहिजे, कारण परिस्थिती बदलत असते.
हो. खरं आहे.
मग हे पुरुषांचं म्हणणं आल्यावर आम्ही नाव तर नाही बदललं, पण आम्ही टॅगलाईन बदलली आणि ती टॅगलाईन अशी केली की स्त्रियांनी आणि पुरुषांनी स्वतःशी आणि परस्परांशी नव्यानं संवाद साधण्यासाठी.
अच्छा. हं.
मग असं झालं की LGBTIQ चळवळ आली, मग आम्ही ही शेवटची टॅगलाईन घेतली आणि मग मासिक नवे चळवळ, कारण आता चळवळीचं स्वरूप बदलतंय.
अच्छा. ओके. खरं आहे.
तर या पद्धतीने बदल नक्की होत आहेत, पण व्यवस्था मागे ओढायचा प्रयत्न करते आणि त्याच्यामुळे चळवळीचं महत्त्व जास्ती वाढते दिवसेंदिवस.
हं. वाह!
आणि म्हणून मग आता सोशल मीडिया आहे, त्याच्यावरून तुम्हाला माहीत असेल की हॅपी टू ब्लीड सारखी चळवळ आली, ज्याच्यामध्ये पाळी म्हणजे वाईट असं मानलं जायचं.
हं, हं, हं. हो. हं, हं, हं. हो.
मग तेव्हा आणि म्हणून बघ कसं आहे की पाळी कशासाठी येते, तर मुलं जन्माला घालण्यासाठी, आणि मुलं तर व्हायला पाहिजेत, तुम्हालाच हवी आहेत, सगळ्या समाजाला हवी आहेत ना, पिढी पुढे जायला पाहिजे.
खरं आहे. हं.
तर जी निर्माण करते मुलं त्याच्यासाठी म्हणून आहे, त्यालाच तुम्ही विटाळ म्हणता आणि मग बाईला बाजूला बसवता.
हो. बरोबर. हो, हो.
तर हे काय आहे, तर हे पुरुषी राजकारण आहे.
हं.
धर्म सगळे असे आहेत, संस्थापक पुरुष आहेत, त्यांनी बायकांना दुय्यम मानलंय आणि मग पाळी विटाळ असं म्हणत तिला बाजूला ठेवलं. आणि आता तुम्ही बघाल तर धर्मसंस्थांकडे मंदिरं असतील काय, त्यांच्याकडे अफाट संपत्ती आहे आणि मग ती संपत्ती बायका कुठे आहेत तिथे, कारण बायका त्या कमिटीवरच नाही.
हं, हं. हो. खरं आहे. हं. हो. <chuckles> खरं आहे.
म्हणजे कसं हे पद्धतशीर राजकारण आहे, एकात एक कसं आहे की जसं तुम्ही घरकाम करता पण त्याला पैसे नाहीत, मग तुम्ही घरकाम करता त्याच्यामुळे पैसे नाहीत, तुम्ही घरासाठी 24 तास श्रम देता पण घर तुमच्या नावावर नाही,
खरं आहे. हां. हं, हं.
म्हणजे मग कशी आर्थिक बाईची कोंडी होत जाते.
हो.
मग राजकारण हे भयंकर शक्तिशाली असतं, म्हणजे आपण म्हणतो तसं 100 सोनार की एक लोहार की, तुम्ही 100 सामाजिक गोष्टी कराल पण एक पॉलिसी राजकारण्यांनी केली की झालं सगळं ना.
खरं आहे. हं. हं, हं, हं. हां, खरं आहे.
त्याच्यामुळे राजकारणात यायला पाहिजे, पण मग राजकारणात यायला पाहिजे तर पैसा पाहिजे, गुंडगिरी आहे, बाईचं तुम्ही चारित्र्य हनन करणार ती पुरुषांमध्ये गेली म्हणून बघा कसली आहे.
हं. <chuckles> खरं आहे.
तर या सगळ्या गोष्टी बाईला समजावून सांगणं, उलगडून दाखवणं की आर्थिक कसं आहे, मग राजकीय कसं आहे, मग याच्यामध्ये सांस्कृतिक कसं आहे की तुम्हाला सणवारात आणि उपास तापास करण्यात गुंतवून ठेवलंय.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं.
पुरुष करतायत का पूजा कुठे जाऊन?
<chuckles>
नाही ना, आता थोडी थोडी करायला लागले वडाची पूजा वगैरे.
हो, हो.
पण हे सगळं तुम्ही त्याच्यात म्हणजे सांस्कृतिकपणे झालं आणि सामाजिक तर काय नाहीच नाही. म्हणजे सगळं खाजगी तुझं जग आहे, बाहेर जाऊ नको, घर म्हणजे कसं तुझं विश्व आहे, स्वर्ग आहे, ते कसं सांभाळ, असं सगळं जे बाईला सांगितलं गेलं हे कशासाठी?
हो. हं.
तर हे पितृसत्ताक पुरुषप्रधान. पितृसत्ताक म्हणजे काय, तर बाईच्या शरीरातून मूल जन्माला येतं, त्याच्यामुळे आई कोण, सरळ आहे, जिच्या शरीरातून मूल जन्माला आलं आणि बाप कोण
हं. <chuckles>
असं म्हटलं की संशय आहे, कोण आहे बाप?
हं.
मग बाई सांगणार ना बाप कोण आहे.
हो.
मग तिने सांगितलं तरी पक्क कशावर ती म्हणते ते. म्हणून मग लग्न करा, बायकोला माहेराहून उखडा सासरी आणा, सासरी तिच्यावर पहारा ठेवा,
हो. हं. <chuckles>
तिचं नाव बदलून टाका ना, हे आपण बघतो.
खरं आहे.
आणि म्हणून माझं नाव आहे गीताली विनायक मंदाकिनी.
हं, हं, हं.
म्हणजे माझ्या वडिलांचं नाव विनायक, मंदाकिनी माझ्या आईचं नाव. म्हणजे स्त्री पुरुष समतेचा पहिला.
अच्छा. हं, हं, हं.
दुसरं, लग्न झाल्यावर नाव बदलायचं नाही, डिवोर्स घेतला तर काही प्रश्नच नाही, नाव बदलायचंच नाही.
खरं आहे. हं.
आणि मग तुमच्या मुलांना याच्यामध्ये आडनाव नाही आहे बघ, आडनाव आपल्याकडे जात दाखवतं आणि जात पुन्हा विषमतावादी, त्याच्यामुळे आडनाव नाही याच्यात.
हो, हो. हो. खरं आहे. खरं आहे.
मग हे त्रिनाम पद्धत पुरुष पण असं लावू शकतात.
हं, हं, हं. खरं आहे. हां.
मग समजा आज जरी 90% पुरुषांच्या नावावरती घर असली तरी मग त्याच्यात त्याच्या आईचं नाव येईल ना.
हो.
म्हणजे घर कोणाचं आहे लहान मुलांना सुद्धा माहित असतं बापाचं आहे, कारण पाटी कोणाची आहे? बापाची.
हो.
म्हणजे किती खोल खोल आहे सगळं.
खूप छोट्या-छोट्या गोष्टी आहेत घरात आहे. हां, हां. खरं आहे.
मग त्याच्यामुळे त्रिनाम आलं की त्याच्या आईचं पण नाव येणार, त्याच्या आजीचं पण नाव येणार.
हं, हं. बरोबर. हं.
म्हणजे हे ज्या गोष्टी आहेत, आता सरकारने डिरेक्टिव्ह केलेलं आहे की नवरा बायको दोघांच्या नावावर घर असलं पाहिजे.
हो. हो, हो, हो.
म्हणजे त्या अर्थाने व्यवस्था बदलते, पण ती मानसिकता बदलत नाही.
खरं आहे.
मग ते एकात एक गुंतलेलं आहे.
मानसिकता बदलणं गरजेचं आहे.
म्हणजे व्यवस्था थोडी बदलते, मानसिकता मागे नेते. मग मानसिकता मागे नेते म्हणून पुन्हा व्यवस्था मागे येते. म्हणजे ती कशी मागे येते की कायद्यात खूप आहे पण प्रत्यक्षात काहीच होत नाही.
हं, हं, हं. बरोबर.
अशा सुद्धा गोष्टी आहेत ना.
हो.
म्हणजे त्यामुळे या पद्धतीच्या गोष्टी ज्या आहेत, सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक, या सगळ्या उलगडून दाखवून बायकांना म्हणणं की बघा आपल्याला या समताधिष्ठित करायच्या आहेत.
हं.
म्हणजे पुरुषप्रधान संस्कृती आहे, संस्कृती ही चांगलीच गोष्ट आहे.
खरं आहे.
आणि संस्कृती म्हणजे तरी काय असतं की ती सगळ्यांनी मिळून केलेली कृती असते, ती कुठेतरी सामूहिक व्हावं, म्हणजे आपला कुठेतरी संवाद असावा, आपलं सगळे मिळून आपण पुढे जावं, याच्यासाठी संस्कृती असते.
बरोबर. हं. बरोबर. हो.
पण आपण कसं करतोय, ती पुरुषप्रधान असल्यामुळे बाईला मागे ढकलून देतोय आणि पुरुष पुढे चाललेत, किंवा ब्राह्मण पुढे चाललेत आणि दलितांना मागे.
हं, हं, हं.
म्हणजे ह्या ज्या विषमतेच्या सगळ्या गोष्टी आहेत ना.
हं. हो, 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 हो.
आणि कसं आहे की विषमता म्हणजेच हिंसा खरं म्हणजे.
खरं आहे.
आणि मग हिंसा असेल तर अस्थैर्य आहे, हिंसा असेल तर भीती आहे, म्हणजे मग समाज चांगला राहील का?
हं.
तर नाही राहणार. म्हणजे शेवटी या गोष्टी आपल्याला कशाला हव्या आहेत, तर समाज स्वास्थ्य असण्यासाठी हव्या आहेत.
हं. बरोबर.